नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल फक्त 5 ओळींचे सुंदर आणि सोपे असे भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 15 ऑगस्ट भाषण, फक्त 5 ओळींचे भाषण. सर्वांना माझा नमस्कार. 15 ऑगस्ट हा आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. या दिवशी आपला देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. सर्वजण हा दिवस आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. शाळांमध्ये ध्वजारोहण, देशभक्तीचे गाणे आणि सांस्कृतिक कार्यक्रम होतात. मला माझा देश खूप आवडतो. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.